नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत ना? मजेतच असायला हवं. तर बघा, आज मी केली होती मिक्स आमटी. तर बघा, आधी मी तेल घातलं, कांदा परतून घेतला छान मस्त असं, आणि त्यानंतर लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलं. त्यानंतर टमॅटो घातला, टमॅटो छान असा भाजून घेतला. सगळ्या भाज्या अशा मस्त भाजून घेतल्या आणि त्यानंतर आपण केलेलं हे घरचं वाटण भाजून घेतलं. त्यानंतर ह्यात चटणी घातलेली आहे आणि नंतर हळद घातली. हळदीनं चव छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर रेसिपी फॉलो करा. तर बघा, त्यानंतर थोडं चवीपुरतं नमक घातलेलं आहे आणि त्यानंतर हे असं मस्त असं सगळं परतून घेतलेलं आहे. हो, भाज्या आधी भाजून घ्यायच्या सगळ्या आणि त्यानंतर त्यात उकळतं पाणी घातलेलं आहे आणि वरनं मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.